नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत. एका भिंतीवरती लटकवलेल्या फोटोवरनं अर्जुनला कळलं की ते सायलीचे आईबाबा आहेत, म्हणजेच की ते प्रियाचे आईवडील असतात. पण मात्र अर्जुन त्या लहान प्रियाच्या फोटोलाच सायली समजून बसलेला असतो आणि याच अर्जुनच्या गफलतीमुळे पुढे मालिकेत इंटरेस्टिंग ट्विस्ट येणार आहे. जसं की आता अर्जुनला ही गोष्ट कळाली की हे सायलीचे आईवडील आहेत, पण मात्र बाजूला महिपत आणि नागराजला असं वाटलेलं असतं की आता प्रियाची वाट लागणार आणि त्यांना ही गोष्ट माहीतच नसते की अर्जुन त्यांच्या दोघांना सायलीचे आईवडील समजून बसलाय. प्रियाचा कसा तरी काटा काढायचा असं त्यांनी दोघांनी ठरवलेलं असतं. नागराज आणि महिपतला जेव्हा ही गोष्ट कळते की अर्जुन त्या प्रियाच्या आईवडिलांना घेऊन घरी गेलाय, तेव्हा त्यांना खूप आनंद होतो. त्यांना असं वाटतं की अर्जुन आता प्रियाच्या फेस टू फेस त्यांच्या दोघांनाही उभं करेल आणि प्रिया जी काही खोटी तन्वी म्हणून त्यांच्या घरामध्ये गेली आहे ते प्रियाचं जे पितळ आहे ते उघडं पडेल असं त्यांना वाटत असतं. पण मात्र तसं काहीही नसतं. जेव्हा अर्जुन घरी येतो आणि सायलीला स्पष्टपणे ही गोष्ट सांगतो की हे बघ सायली, आता तुझी प्रतीक्षा संपली, हे तुझे खरे आईवडील आहेत. ही गोष्ट जेव्हा सायलीला कळते तेव्हा सायलीच्या पायाखालची जमीन सरकलेली असते. तिला मोठा धक्काच बसतो. सायलीला या गोष्टीचा खूप आनंद झालेला असतो की खरंच आपले आईवडील मिळाले. पण मात्र आपल्या सर्वांनाच माहिती आहे की सायलीचे आईवडील दुसरे तिसरे कोणीही नसून प्रतिमा आणि नागराजच आहेत. पण मात्र ही गोष्ट सायली अर्जुनला व कोणालाही माहिती नसते. ही गोष्ट प्रियाला, महिपतला यांना माहिती असते. सायलीला कळल्यानंतर की आपले आई वडील आपल्यासमोर आहेत तेव्हा सायली जोरात जाऊन त्यांना मिठी मारते. पण मात्र जेव्हा प्रतिमा आणि नागराजच्या जवळ गेल्यानंतर सायलीला जसा फील येत होता तसा काय इथे येत नव्हता. म्हणजे जेव्हा प्रतिमा प्रेमाने सायलीच्या चेहऱ्यावरनं हात फिरवायची तेव्हा एक आईचा स्पर्श सायलीला जाणवायचा. पण मात्र जेव्हा सायली तिच्या त्या खोट्या आईला मिठी मारते तेव्हा तिला तसं काहीही मायेचा स्पर्श जाणवत नाही. प्रतिमाला मिठी मारल्यानंतर हीच आपली आई आहे अशी ऊब तिला जाणवते, तसं तिला काहीही जाणवत नव्हतं. आणि सायलीला ही गोष्ट जरा वेगळीच वाटते. पण सायली जेव्हा अर्जुनला विचारते की तुम्हाला कसं काय कळलं की हे माझे आई वडील आहेत, तेव्हाच अर्जुन सांगतो की की मला आश्रमामध्ये तुझं ते गाठोडं मिळालं होतं. म्हणजेच की प्रियाचं गाठोड्याला अर्जुन सायलीचं गाठोडं समजून बसलेला असतो. अर्जुन पुढे सांगत असतो की मला ते तुझं गाठोडं मिळालं होतं, त्याच्यामुळे तुझा एक फोटो होता आणि जेव्हा मी यांच्या घरी गेलो तेव्हा तेव्हा तुझा तसाच फोटो त्यांच्या भिंतीवरती अटकलेला दिसला आणि जेव्हा मला ही गोष्ट कळाली तेव्हा मला तर खूप मोठा धक्का बसला आणि मला ही गोष्ट देखील समजली की हे तुझे आईवडील आहेत आणि त्यांच्या म्हणण्यानुसार त्यांची मुलगी ही वीस वर्षापूर्वी हरवलेली होती आणि ती अजूनही सापडलेली नाही आहे. जेव्हा अर्जुन ही गोष्ट सांगतो तेव्हा तर सायलीला देखील खरं पटतं तर फक्त सायलीलाच नव्हे तर घरातल्या सगळ्यांनाच ही गोष्ट खरी पटते की हे सायलीचे आईवडीलच आहेत. पण मात्र सायलीमध्ये जसे प्रतिमाचे काही गुण आहेत, सायली जशी ॲक्युरेट प्रतिमाची झेरॉक्स कॉपी आहे तसं ते तन्वीच्या आईवडिलांमध्ये काहीही साम्य नसतं. पण मात्र हां, प्रियाच्या अंगामध्ये जे पैशाचे गुण आहेत, प्रियाला जशी पैशाची भाव आहे ना, आणि तशीच पैशाची हाव ही प्रियाच्या आईला देखील आहे. पुढे मग आता नेमकं हे प्रियाचे आईवडील आहेत, सायलीचे नाही, ही गोष्ट कशी सर्वांसमोर येणार किंवा मग प्रियाचं पितं देखील कसं उघडं पडणार? सायलीचे आईवडील दुसरे तिसरे कोणीही नसून प्रतिमा आणि रविराजच आहे ही गोष्ट कशी काय उघड होणार हे आपल्याला पुढील इंटरेस्टिंग भागामध्ये कळणारच आहे. मग त्याच्यासाठी आमच्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.